माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ह्या वेळेस देखील solapur शहर रंगला आहे, पूर्ण solapur जिल्हा हा रंगला आहे. आमचा काठीचा सोहळा आज ह्या ठिकाणी संपन्न होतोय. आज काठ्यांची पूजा झाली, उद्या अक्षता सोहळा आहे आणि हा शांततेत पार पाडावा. धर्मात कोणतंही राजकारण नसावं आणि राजकारणात कोणताही कधीही धर्म नसावा, हे मला असं वाटतं मूळ आपल्याला पाळणं महत्त्वाचं आहे.
कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल राज्यात अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, त्या संदर्भात काही?
आहेत खूप खूप अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पोलिसांना कुठेतरी पोलिसांवर खूप मोठ्या प्रमाणात दबाव दिसून येतोय. बीडचा विषय असेल, परभणीचा विषय असेल, अगदी आपल्या सोलापुरात परवा जी घटना घडली, ज्या दहशतीत राहत आहेत त्याचा मी निषेध करते. आणि कुठेतरी सत्ताधारी ह्यांना कायदा सुव्यवस्थेशी काही घेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त सत्ता पाहिजे आणि त्याच्यातच ते हपापलेले दिसत आहेत. आज योजना पण ज्या अनाऊन्स केल्या त्या पण आता कुठेतरी बंद होण्याचं एक षडयंत्र आपल्याला सरकारकडून होताना दिसत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.